गुड मॉर्निंग मुलांनो. आज आपल्याला एक छानसं गाणं म्हणायचंय. आता मी अगोदर तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही काय करायचं, लक्ष देऊन, बरोबर लक्ष देऊन ऐकायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला कुठलं गाणं म्हणायचंय, हो की नाही? चला आता मग मी अगोदर म्हणतीये ते तुम्ही काय करायचं, लक्ष देऊन ऐकायचं. प्राणी पक्षी मज आवडती, गंमत त्यांची सांगू किती. प्राणी पक्षी मज आवडती, गंमत त्यांची सांगू किती. पोपट मैना गोड बोलती, हिरव्या पाना मागे लपती.
आपण सगळे वर्गातील मित्र आणि आपल्या प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गुण असतात बघा. आरतीला भाषण चांगलं करता येतं, प्रतीक्षाला चांगलं गाणं म्हणता येतं, त्याच्यानंतर भरतचं अक्षर चांगलं आहे, बरोबर ना? तर आपण यालाच काय करूया, एका कडव्यामध्ये, गाण्याच्या कडव्यामध्ये टाकूया आणि एक सुंदर असं गाणं आपण सगळेजण म्हणूयात. पण हे गाणं म्हणत असताना सुरुवातीला मी फक्त म्हणेल, तुम्ही पण माझ्या मागं म्हणायचं. कसलेही हातवारे किंवा ॲक्शन सुरुवातीला करायचं नाही. सुरुवातीला मी जे म्हणेल ते तुम्ही व्यवस्थित ऐकायचं, कारण ते आपल्या लक्षात येऊन आपल्याला पुढे म्हणता आलं पाहिजे. तर ते तुम्ही व्यवस्थित ऐकायचं आणि माझ्या मागं म्हणायचं आणि मग त्याच्यानंतर आपण अभिनयासह ते गाणं म्हणून घेऊयात. वर्गामधले मित्र माझे अस असती गुणवान, ओळखून मी घेईन गुणते होईन गुणवान.
छान मस्त वाटलं ना गाणं? अरे वा. आता आपण ह्याच्यावरती काय करणार आहे, ऍक्शन करणार आहे. छान. आता सगळ्यांनी जसं गाणं छान म्हटलं की नाही, तसे छान ऍक्शन सुद्धा करायची. प्राणी पक्षी मजा आवडती, प्राणी पक्षी मजा आवडती, गंमत त्यांची सांगू किती. पोपट मैना गोड बोलती, हिरव्या पाना मागे लपती.
खरे बोलतो जॉन डिसूजा, खरे बोलतो जॉन डिसूजा, प्रामाणिक तो खरा, अहो प्रामाणिक तो खरा. सचिन करतो छान बॅटिंग, सचिन करतो छान बॅटिंग, क्रिकेट त्याला प्यारा, अहो क्रिकेट त्याला प्यारा. खेळामधले डाव जिंकुनी, खेळामधले डाव जिंकुनी, रॉकी मिळवी मा, हो रॉकी मिळवी मा. ओळखून मी घेईन गुणते, होईन गुणवान, हो होईन गुणवान.
प्राणी पक्षी मज आवडती, गंमत त्यांची सांगू किती. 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 गंमत त्यांची सांगू किती. गंमत त्यांची सांगू किती. गंमत त्यांची सांगू किती. गंमत त्यांची सांगू किती.